नमस्कार. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे अर्ज तर बरेच आलेत, पण त्यांची छाननी कशी होतीये त्यावर जरा सविस्तर चर्चा करूया. आपल्याकडे महिला व बालविकास मंत्रालयाच्या सचिवांनी जी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बैठक घेतली होती ना, त्या बैठकीनंतर एक परिपत्रक आलंय.
हो हो. बरोबर, तेच परिपत्रक आहे आपल्याकडे.
तर त्यातूनच आपण हे नियम आणि प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि आपला उद्देश फक्त नियम काय आहेत हे बघणं नाहीये, तर अम, पात्रता कशी तपासतायत, निकष काय आहेत नेमके आणि याचा अर्जदारांवर काय परिणाम होतोय हे पण समजून घेऊया.
अगदी. चला तर मग सगळ्यात पहिलं म्हणजे वयाची अट. इथे मला एक गोष्ट जरा म्हणजे खटकली थोडी.
काय?
की अर्ज कुठून केलाय, म्हणजे कोणत्या पद्धतीने, यावर वयाची अट बदलतीये.
अच्छा, म्हणजे ते अ, नारी शक्ती दूत ॲप आणि वेब पोर्टलचं म्हणताय का?
हो, बरोबर. ॲपसाठी वेगळी तारीख आणि पोर्टलसाठी वेगळी. हे असं का असेल?
हम्म, हा मुद्दा चांगला आहे. अ, बघा, नारी शक्ती दूत ॲप जे आहे त्यावर ज्यांनी अर्ज भरलाय त्यांचं वय एक जुलै दोन हजार चोवीसला एकवीस वर्ष पूर्ण हवं.
हम्म.
आणि जे सरकारी वेब पोर्टल आहे तिथून अर्ज करणाऱ्यांसाठी हीच तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे.
म्हणजे फरक आहे तारखांमध्ये.
हो, यामागे कदाचित म्हणजे दोन्ही प्लॅटफॉर्म सुरू होण्याच्या वेळा वेगळ्या असतील किंवा काहीतरी तांत्रिक गोष्ट असू शकते.
असू शकतं. आणि कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्षांची ठेवली आहे, जी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पूर्ण झालेली नसावी.
बरोबर. यामागे शक्यतो इतर ज्या सामाजिक सुरक्षा योजना असतात ना, त्यांच्याशी सुसंगतता ठेवण्याचा प्रयत्न असेल किंवा मग योजनेचं बजेट वगैरे.
हम्म, हम्म. बरोबर.
पण यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे वयाच्या पडताळणीबद्दल.
काय?
परिपत्रकात स्पष्ट लिहिलंय की फक्त आधार कार्ड चालणार नाही, ते पुरेसं नाहीये.
अच्छा, म्हणजे आधार कार्ड असून सुद्धा दुसरे कागदपत्र लागणारच, जसं की जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला.
अगदी तसंच. त्यावर जास्त भर दिला जाईल असं दिसतंय. कारण काय होतं, अनेकदा फक्त आधारवर अवलंबून राहिलं तर वयाच्या नोंदीत चुका असू शकतात असं प्रशासनाला वाटत असावं बहुतेक.
आणि समजा फरक निघाला तर? म्हणजे आधारवर वेगळी जन्मतारीख आणि दाखल्यावर वेगळी?
तर मग अर्ज सरळ बाद होऊ शकतो, म्हणजे थेट अपात्र. त्यामुळे कागदपत्रांमध्ये अचूकता असणं खूप महत्वाचं आहे.
बापरे, म्हणजे कागदपत्र सांभाळून ठेवणं आणि ती बरोबर असणं गरजेचं आहे.
अगदी.
बरं, हा झाला वयाचा मुद्दा. आता जरा कुटुंबाच्या निकषाकडे वळूया, जो रेशन कार्डवर आधारित आहे.
हो, हा पण एक कळीचा मुद्दा आहे.
इथे नियम मला जरा कडक वाटला. एका रेशन कार्ड मागे म्हणजे एका कुटुंबातून फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच पात्र.
हो, नियम तसाच आहे. एका कुटुंबातून म्हणजे एका रेशन कार्डमधून फक्त एक विवाहित बाई आणि एक अविवाहित मुलगी किंवा बाई.
अच्छा, म्हणजे उद्देश असा असेल की लाभ जास्त कुटुंबांपर्यंत पोचावा.
हो, बहुतेक तसंच असेल. पण यात एक खरी अडचण आहे. समजा एकाच रेशन कार्डवर दोन विवाहित महिला आहेत, म्हणजे सासू आणि सून असतील किंवा दोन जावा असतील किंवा दोन बहिणी असतील विवाहित त्याच कार्डवर, तर तिथे खरी मेख आहे.
हां, बरोबर. मग काय?
परिपत्रक काय म्हणतं की अशा वेळेला कुटुंबाने आपापसात ठरवायचं की दोघींपैकी किंवा तिघींपैकी कोणाला लाभ मिळावा, म्हणजे एकाचंच नाव द्यायचं आणि बाकीच्या अपात्र ठरतील.
काय ठरवायचं? अरे देवा, म्हणजे हा निर्णय कुटुंबावर सोडलाय. याने घरात वाद नाही होणार?
होऊ शकतात की, नक्कीच होऊ शकतात. प्रशासनाने कदाचित हा निर्णय कुटुंबावर टाकून, काय म्हणतात त्याला, स्वतःला संभाव्य वादांपासून बाजूला केल्याचं दिसतंय.
म्हणजे प्रशासकीय सोयीसाठी असेल हे, पण कुटुंबांसाठी अवघड आहे हे.
हो ना. आणि याच नियमात अजून एक गोष्ट आहे बरं का, की समजा योजनेचा लाभ मिळायला लागला आणि त्यानंतर कोणी रेशन कार्ड बदललं, वेगळं केलं, तर तर ते नवीन कार्ड ग्राह्य धरणार नाहीत.
काय? हां.
जे जुना रेशन कार्ड होतं सुरुवातीला, त्यानुसारच कुटुंबातील महिलांची संख्या बघणार.
अच्छा, म्हणजे नंतर कार्ड वेगळं करून फायदा नाही. हे बहुतेक गैरप्रकार टाळण्यासाठी असेल.
बरोबर, योजनेचा लाभ मिळावा म्हणून नंतर बदल केले तर ते चालणार नाही. सुरुवातीची स्थितीच अंतिम मानणार आहेत.
ठीक आहे, हेही स्पष्ट झालं. आता राहिला मुद्दा स्थलांतरित आणि परप्रांतीय महिलांचा.
हो.
परप्रांतीय महिला ज्या महाराष्ट्रात राहतात, त्यांनाही हे सगळे नियम लागू आहेत का?
हो, नक्कीच. त्या जर महाराष्ट्रात राहत असतील आणि बाकीचे सगळे निकष पूर्ण करत असतील, वय, कौटुंबिक स्थिती वगैरे, तर त्या पात्र ठरू शकतात.
आणि स्थलांतरित महिलांचं काय? म्हणजे महाराष्ट्रातल्याच आहेत, पण समजा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात राहायला गेले आहेत, त्यांचं कसं?
त्यांच्यासाठी एक वेगळी तपासणी प्रक्रिया आहे.
कशी काय?
त्या महिला जिथे स्थलांतरित झाल्या आहेत ना, म्हणजे नवीन ठिकाणी, तिथला जो एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी असतो.
म्हणजे अंगणवाडी वर्गाने?
हो, साधारणपणे तेच.
हं.
तर त्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी केली जाईल.
अच्छा.
आणि जर त्या अधिकाऱ्याला त्या नवीन ठिकाणी त्या लाभार्थी महिलेची नोंद किंवा काही माहिती मिळाली नाही, तर मग मात्र तिचा अर्ज अपात्र ठरू शकतो.
तर म्हणजे स्थलांतरित महिलांसाठी त्यांच्या नवीन पत्त्यावरची नोंदणी महत्वाची आहे.
अगदी, नाहीतर अडचण येऊ शकते.
बरं, तर मग आपण आजच्या चर्चेत काय काय बघितलं? थोडक्यात सांगायचं तर, वयासाठी फक्त आधार नाही, इतर कागदपत्र पण महत्वाची. एका रेशन कार्डवर एक विवाहित, एक अविवाहित हा नियम काटेकोरपणे पाळणार आहेत.
बरोबर.
आणि कुटुंबात एकापेक्षा जास्त पात्र महिला असतील तर कुटुंबालाच ठरवायचं आहे की लाभ कोणाला मिळणार.
आणि स्थलांतरितांसाठी त्यांच्या नवीन ठिकाणची पडताळणी होणार आहे.
अगदी बरोबर.
हे सगळे नियम बघितले की असं वाटतंय की अंमलबजावणी सोपी व्हावी आणि गैरप्रकार टाळता यावेत हा प्रशासनाचा हेतू आहे.
आता जाता एक विचार येतो मनात की हे जे कुटुंबावरचं निर्णय सोपवलाय लाभार्थी निवडण्याचा, किंवा रेशन कार्ड बदललं तरी जुनं स्टेटस धरणार, या नियमांमागे प्रशासनाला नक्की कोणत्या प्रकारची सामाजिक किंवा प्रशासकीय गुंतागुंत टाळायची असेल, म्हणजे यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
अगदी. हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कदाचित पारदर्शकता राहावी किंवा प्रशासनावरचा भार कमी व्हावा असा उद्देश असेल, पण त्याचे इतर परिणाम काय होऊ शकतात यावरही लक्ष ठेवावं लागेल.